बातमी आहे नांदेड येथील पूर परिस्थितीची. मागील काही दिवसापासून मराठवाड्यासह नांदेडमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. काल मध्यरात्रीपासून पावसाचा जोर वाढला असून नांदेड शहरातील संपूर्ण रस्ते अक्षरशः नाल्यासारखे वाहत आहेत. यातच विशालनगर वाडी बुद्रुक येथील सिद्धेश्वर नगरातील महादेवाचे मंदिर पूर्णतः पाण्याखाली आले असून तेथील परिस्थिती गंभीर बनली आहे. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असताना शिवमंदिर पाण्याखाली गेल्यामुळे धार्मिक कार्यक्रमावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. म्हणून प्रशासनाने लवकर तेथील पाणी उपसा करून मंदिर पूर्ववत करून द्यावे अशी मागणी तेथील नागरिक करत आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते आम्ही कसे तरी राहू, पण आमचे श्रद्धास्थानच पाण्यात गेलेले असताना आमच्या धार्मिक भावनेचा अनादर होत आहे. पाण्यापूर्वीची परिस्थिती काय होती हे आपण पाहूयात.
चौऱ्याऐंशीच्या फेऱ्या चुकेने
सुवर्णात नग नगीते सुवर्ण,
तैसेची आधी जीव शिव
ऐसे जन्मवारी करिता मनन.
नावऱ्याचे मन साधकाशी
अंतरी तो ऐसा असोनी विचार,
शिंदे निरंतर शिव शिव
शिवदास म्हणत याचे ते मना.
होत असे उन्मन शिव
शिव पाठ करा, शिव पाठ करा,
चौऱ्याऐंशीच्या फेऱ्या चुकेने
अन्न आटिकन सुख दुःखादिक,
प्रारब्धी मध्ये जीवा
मानोनी हो त्यांचे टाकुनी चिंतन.
करावे स्मरण शंकराचे
नर देहा माझी अलभ्य हा लाभ,
पार्वती वल्लभ गावाविते
शिवदास म्हणे शिव स्मृती विना.
सर्व जन राहोनिया
शिव पाठ करा, शिव पाठ करा,
चौऱ्याऐंशीच्या फेऱ्या चुकेने
चौऱ्याऐंशी लक्ष जन्म फिरत्याचा,
आवचित प्राप्त नर देहे.
जयाचे आयुष्य जायचे तैसे.